नमस्कार मंडळी, तर आज नवरात्रीमधील तिसरी माळ आणि तिसरे पुष्प आपण अर्पण करणार आहोत माहीम येथील शीतला देवीला. तर मंडळी, चला तर मग जाणून घेऊयात या मंदिरासंदर्भातील माहिती. मुंबईमधील माहीम परिसरातील लेडी जमशेदजी मार्गावर पुरातन शैलीतील शीतला देवीचे मंदिर आहे. हे मंदिर मुख्य मार्गावर असल्यामुळे ते लगेचच आपल्या दृष्टीस पडते. सभा मंडपात अगदी समोरच शीतला देवीची पाषाण रूपी मुखवट्याच्या स्वरूपातील मूर्ती दिसते. शेकडो वर्षांपूर्वी माहीम बेटावर भाविकांना पाषाणाचा शीतला देवीचा मुखवटा हा सापडला असे सांगितले जाते आणि त्याची स्थापना याच ठिकाणी करण्यात आली. महिषासूर मर्दिनीचे रूप असणाऱ्या देवीचे येथे मात्र शीतल रूप आपल्याला पाहण्यास मिळते, त्यामुळे तिला शीतला देवी म्हणून संबोधले जाऊ लागले. पाषाणातील मूर्तीला अश्विन आणि चैत्र नवरात्र उत्सवाच्या दरम्यान सोन्याचा मुखवटा चढवून तिला दागिन्यांनी मढवले जाते. इतर वेळी चांदीचा मुखवटा किंवा मूळ स्वरूपातील देवीचे दर्शन आपल्याला घेता येते. माहीमची ग्रामदेवता म्हणून देखील शीतला देवीची ओळख आहे. या मंदिराच्या परिसरात शांतादुर्गा, शंकर, गणपती, विठ्ठल रखुमाई, साईबाबा, कालिका देवी, हनुमान, खोकला देवी आदी देवतांच्या मूर्ती सुद्धा आहेत. यातील शांतादुर्गा देवीला गोव्यातील शांतादुर्गा देवीचे प्रतिरूप मानले जाते. गोवेकर या ठिकाणी या देवीची मनोभावे पूजा करतात. शीतला देवी आणि शांतादुर्गा या बहिणी म्हणून येथे नांदतात. कांजण्या, गोवर यासारखे आजार झाल्यास येथील विहिरीच्या पाण्याने स्नान केल्यास ती आजार बरे होतात अशी श्रद्धा आहे. नवजात बाळाला देवीच्या दर्शनासाठी आणण्याची येथे प्रथा आहे. तसेच कोळी समाजातील लग्न झालेले दाम्पत्य हळद लागल्यानंतर या मंदिरातील विहिरीतील पाणी स्नानासाठी घेऊन जातात. तसेच लग्न झाल्यावर देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात नवीन दाम्पत्ये या मंदिरात येतात. नवरात्रीतील पंचमी आणि अष्टमीला विशेष महत्त्व असते, त्यामुळे या दोन्ही दिवशी मंदिरात गर्दी असते. तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तने वगैरे नवरात्रीत सुरू असतात. सन अठराशे एकोणऐंशी पासून गौड सारस्वत ब्राह्मण मंदिर या व्यवस्थापनाने या मंदिराची जबाबदारी स्वीकारली आहे. सामाजिक, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक उपक्रम मंदिरातर्फे राबवण्यात येतात. तसेच रुग्णांना मदत निधीही पुरवला जातो. या मंदिरात जाण्यासाठी बसने किंवा रेल्वेने माहीम स्थानकावरून जाता येते. तर मंडळी, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय अंबे.